नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण संत तुकाराम महाराजांवरती सुंदर असा दहा ओळींचा मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध अतिशय सुंदर व सोपा आहे. तर चला मग सुरुवात करूयात. संत तुकाराम महाराज हे वारकरी संप्रदायातील एक महान संत होते. त्यांचा जन्म इसवी सन सोळाशे सात रोजी महाराष्ट्रातील देहू येथे झाला. त्यांचे संपूर्ण नाव तुकाराम बोल्होबा आंबिले असे होते. तुकाराम महाराजांची लहानपणापासूनच विठ्ठलावर निस्सीम श्रद्धा होती. वारकरी संप्रदायामध्ये संत तुकाराम हे जगद्गुरू या नावाने प्रसिद्ध आहेत. संत तुकाराम म्हणजे भागवत धर्माच्या मंदिराचा कळस असेही समजले जाते. संत तुकारामांनी भगवद्गीतेचा अर्थ सांगणारा गीतगाथा हा ग्रंथ लिहिला. त्यांनी अंदाजे चार हजार पाचशे इतके अभंग लिहिले. त्यांनी लिहिलेले अभंग विठ्ठल भक्तीचा महिमा सांगतात. तुकाराम महाराजांच्या मते जी व्यक्ती रंजले गांजलेल्यांना जवळ करते ती व्यक्ती संत म्हणून पात्र ठरते व त्यांच्या सेवेतच ईश्वर सेवा दडलेली असते. इसवी सन सोळाशे पन्नासमध्ये अशा या महान तुकाराम महाराजांचे निर्वाण झाले. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा निबंध आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.